बरोबर आहे बेटा, तो शेजारी खरं सांगत होता, पण आहेत मला दोन मुलं, हे तुला कसं सांगू आता. खूप सारे शिकून दोघेही विदेशात गेले, आमच्या आनंदाचं गाठोडं त्यांनी सोबतच नेले. राहतो इथे दोघे आम्ही, जपतो ते एकमेकांना. वाटतं आम्हाला काहीतरी चुकलं आमचं मुलावर संस्कार करताना. सांग बेटा तूच आता, त्यांना आमची येत असेल का कधी आठवण? आम्ही तरी किती करणार त्यांच्या विरहाच्या दुःखाची साठवण. खरं सांगतो, तुझ्या तोंडून बाबा शब्द ऐकल्याने खूप बरं वाटलं. माझंच नाही तर म्हातारीचं काळीज देखील पहा कसं आनंदाने फाटलं. शक्य असेल तर द्या निरोप आमच्या दोन्ही मुलांना, नका देऊ त्रास म्हणाव उतार वयात जगताना. किमान एकाने तरी यावं म्हणाव आम्ही जिवंत असताना. हेही शक्य नसेल तर शेवटच पहा आम्हाला स्मशानात जळताना. काय करावं या स्थितीत मला काही कळत नव्हतं, पण माझ्या डोळ्यातील पाणी मात्र माहिती पुस्तिकेवर गळत होतं. माझ्या डोळ्यातील पाणी मात्र माहिती पुस्तिकेवर गळत होतं. धन्यवाद.